एक निस्वार्थी सामाजिक सेवक म्हणून मी व माझ्या RGSS टीमने नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना एक निवेदन दिले की आता शासकीय राज आलंय, प्रशासकीय राजात जे अपूर्ण राहिलेली कामं होते ती पूर्णत्वास घेऊन जाण्याबद्दल. शहरामध्ये कचऱ्याचे एक मोठ्या प्रमाणावर ढीग साचलेले आहेत. बेवारस पडलेल्या प्लॉटिंगमध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा साचलेला आहे. तो सर्व प्रकारे उचलून न्यावा, त्याचं विलगीकरण करण्यात यावं आणि शहर सुजलाम सुफलाम व सुंदर बनवावे. प्रशासकीय राजमध्ये शहरातील रस्त्यांची खूप वाईट अवस्था झाली होती. काही रस्त्यांच्या ठिकाणी गटारांची कामं करून त्या रस्त्याचं काम केलं, परंतु ते अर्धवट प्लॅस्टर केल्यासारखं केलं. त्यावर उपाययोजना कराव्यात आणि चांगल्या उत्तम दर्जाचा रस्ता बनवावा, जेणेकरून तो लवकर खराब होणार नाही. लवकर खराब झालेल्या रस्त्याला पुन्हा पुन्हा काम करून जनतेच्या टॅक्सचा पैसा वाया जातो, त्याकडे महत्त्वाचं लक्ष द्यावं. शहरातील मोठमोठ्या ठिकाणी उघड्या पडलेल्या गटारी आहेत, त्या गटारींवर उपाययोजना करावी, त्यावर ते झाकण घालावं आणि त्यापासून जी दुर्गंधी पसरते, रोगराई पसरते, त्यावर उपाययोजना कराव्यात. शहरामधील जी मोठमोठी उद्याने, गार्डन असतील, त्या उद्यानांना, गार्डनांना थोर महापुरुषांची नावं दिलेली आहेत. काही ठिकाणी त्यांच्या प्रतिमा पण लावलेल्या आहेत. त्या ठिकाणी तरुण वर्ग नशा करण्यासाठी बसतो, त्यामुळे सज्ञान नागरिक तिथे जायला घाबरतो. अशा उद्यानांकडे लक्ष द्यावं, त्यांचे निगा राखावी, त्यांना स्वच्छ करावं, जेणेकरून चांगले व्यक्ती तिथं बसायला, उठायला, फिरायला जातील आणि नशा करणाऱ्या लोकांवर उपाययोजना कराव्यात. शहरात कोणताही अनधिकृत फ्लेक्स बोर्डिंग लावता कामा नये. जर कोणी लावली तर त्यावर कडक कारवाई करावी आणि जर कोणाला लावायचा असेल तर त्याला कायदेशीर परवानगी द्यावी. कायदेशीर परवानगी असेल तरच त्याला बोर्ड लावून द्यावा. शहरामधील कोणत्याही रस्त्यावर राजकीय सभा घेऊ देण्यास परवानगी देऊ नये. त्या राजकीय सभेमुळे त्या रस्त्याच्या शेजारील व्यापाऱ्यांच्या व्यवसायाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं व व्यापारी वर्गामध्ये नाराजी निर्माण होते. त्यामुळे कोणत्याही राजकीय सभेला रस्त्यावर परवानगी देऊ नये. शहरातील नामांकित जाणता राजा मैदानावर रात्रीचे तरुण मुलं दारू पिण्यासाठी बसतात आणि त्या मैदानाचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अवमान होतो आणि त्या मैदानाच्या शेजारी वेल एज्युकेटेड सुशिक्षित लोक राहतात आणि दारू पिणारी मुलं दारू पिल्यानंतर खूप घाणेरड्या भाषेत बोलतात आणि त्या सुशिक्षित लोकांना त्या गोष्टीचा त्रास होतो. नगरपालिकेने व प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे आणि यावर उपाययोजना कराव्यात. अशा पद्धतीने आम्ही मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आता यावर त्यांनी उपाययोजना कराव्यात, हीच त्यांना नम्र विनंती.